नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्र चालू आहे, तर आता अष्टमी येणार आहे. तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून कुमारिका पूजन करा, कारण की त्याचं जे फल आहे आणि ते पुण्य आहे ते अधिक आहे. तर नवरात्रामध्ये कुमारिका पूजनाचं खूप वैशिष्ट्य आहे. तर ते असं आहे, अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी ग. तर अष्टभुजा नारायणी जी देवी असते ती ती आपल्या घरी येत असते. तर कुमारिकाच्या रूपामध्ये ती आपल्या घरी येते, त्यामुळं कुमारिका पूजन हे अवश्य करा, कारण की त्याचं फल खूप आहे. तर नाही मिळाले तुम्हाला म्हणजे 8 कुमारिका, 7, 9, तर तुम्ही एक कुमारिकाला जरी सगळं केलं तरीही चालतं. तर त्याचंसुद्धा फल खूप आहे, तर पुण्यसुद्धा अधिक आहे. तर एक कुमारिकाला तुम्ही पाटावर छान बसवायचं आहे, रांगोळी काढून छान पाय धुवायचे आहे आणि पाय धुतल्यानंतर तिला नवीन वस्त्र, ओटी भरा, गजरा द्या आणि दक्षिणा आणि जेवसुद्धा घालू शकता. तर त्या दिवशी उपासच असतो, तर उपास असतो परत म्हणजे कुमार देवीलासुद्धा उपास असतो. तर तुम्ही फळंसुद्धा देऊ शकता किंवा खीर देऊ शकता, नुसतं दुधाची खीर द्या. तर खीर खूप महत्त्वाची आहे. तर असं नवरात्रीची थोडीशी माहिती मी अष्टमीची तुम्हाला दिली, तर कशी वाटली नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. धन्यवाद.